Kolhapur जिल्ह्यातील ऐतिहासिक बौद्ध लेण्यांचं संवर्धन आणि संरक्षण करावं, तसंच या स्थळांना पर्यटन क्षेत्राचा दर्जा द्यावा अशी मागणी Kolhapur जिल्हा बौद्ध अवशेष विचार संवर्धन समितीच्या वतीनं करण्यात आली आहे. panhala तालुक्यातील मसाई पठार, पांडवदरा, कुशिरे पोहाळे इथं भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंती कार्यक्रमात समितीच्या वतीनं ही मागणी करण्यात आली. संपूर्ण जगाला शांतीचा संदेश देणाऱ्या भगवान गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे एकोणसत्तरावी जयंती Kolhapur जिल्हा बौद्ध अवशेष आणि विचार संवर्धन समितीच्या वतीनं पार पडली. गेली बत्तीस वर्ष समितीचे अध्यक्ष टी एस कांबळे यांच्या पुढाकारानं हा उपक्रम मसाई पठार आणि पांडवदरासह कुशिरे पोहाळे इथल्या ऐतिहासिक बौद्ध लेणी परिसरात राबवला जातो. यावेळी कांबळे यांनी बौद्ध जयंतीचं महत्त्व स्पष्ट केलं. याचबरोबर बिहार राज्यातील बुद्धगया इथल्या महाबोधी महाविहार स्थळ अन्य धर्मियांच्या ताब्यातून मुक्त करावं अशी मागणी केली. त्याचबरोबर मसाई पठारासह परिसरातील बौद्ध लेणी असलेल्या ठिकाणांना पर्यटन स्थळ म्हणून घोषित करावं अशी मागणी करण्यात आली. यावेळी बापूसाहेब कांबळे, सुजित समुद्रे, देवदास बानकर, भैरव घोलप, तानाजी थोरात यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.